नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती, आवक आहे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक आहे आठशे सतरा क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आहे, आवक आठशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक एकतीसशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल आवक एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पासष्ट रुपये. त्यानंतर बोरगावमंजू जिल्हा अकोला कापूस लोकल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. त्यानंतर उमरेड नागपूर जिल्हा आवक आहे तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे तीस रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे देऊळगाव राजा कापूस लोकल आवक एक हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा माढेली कापूस लोकल आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर आवक आहे सत्त्याण्णव क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार पाचशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर आठ हजार तीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. दररोज शेतमालाचे बाजारभाव अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.